नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री गजानन महात्म्य यामधला अध्याय एकोणीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. जय जय नंदनंदना मुकुंदा, परमानंदा आनंद कंदा, वज्रभूषणा गोविंदा, नमन मजला नमन तुझला श्रीधरा. करुणा घना राधा रमना, दीनवत्सला दया घना, वज्रपाला राजीव नयना, मागणे एकच तुझ प्रती. शेगावासी मज न्यावे, चरणी संतांच्या घालावे, उभय दान मज द्यावे, प्रसादी लिहावया. शेगावी असता संत, आला दर्शना काशीनाथ. खंडेरावचा हा सूत, गर्दे घराण्यात जन्मला. कृपा जाहली तयावर, घरी आली असे तार, मन झाले असे आतुर, खामगावा जावयासी. तार घेऊनी हातात, उपा उभा शिपाई दारात, मजकूर पाहता त्यात. समाधान तया वाटले. हुद्दा मुन्सिफचा खास, मिळाला असे हो तयास. मोर्शी नामे ग्रामास, जाणे लागले तयासी. गजानन येती नागपुरी, बुट्टी गोपाळराव यांचे घरी. घराणे हे परोपकारी, संत सेवा बिद्रसाचे. शेगावीचे भक्तगण, महाराजा जाता दुःखी मन, आणावे तया परतून, इच्छा त्यांची तीच असे. शेगावीचे लोक आले, बुट्टी सदनासी ते गेले. सद्गुरूच सद्गुरुचरण वंदिले गोपाळ हरी पाटलाने. वदती गजानन पाटलासी, घेऊनी चला शेगावासी, इथे ना गमे आम्हासी, सांगती ते सकळ जन. बुट्टी गृही भोजन घेऊनी निघती गजानन, आशीर्वचतया देऊन घरी गेले रघुजीच्या. राजे रघुजी असती थोर, लौकिक तयाचा दूरवर, केला महाराजा पाहुणचार. रामटेक मुक्काम गाठला. घेऊनी रामाचे दर्शन, शेगावासी गेले गजानन. हरी पाटलासी घेऊन समागमे भक्तांच्या. धार कल्याणचे रंगनाथ स्वामी आले शेगावात.
अध्यात्मातुनी संकेत देतासती एकमेका. वासुदेवानंद सरस्वती कृष्णा तटाकी ज्याची महती, कर्मयोगी ज्याची प्रीती सिद्धयोगी तोही असे. येणारे थे भेटायासी सांगती गजानन बाळासी, प्रेमभावे हृदयासी ज्ञानसंपन्न तो कर्मठ. स्वामी येताची आदर कथित केला समाचार. कथित केला समाचार अपार. हरिहर भेट हरिहर भेटती जाहली करोनी गजानन वंदन. गेले योगेश्वर परतून मार्ग त्यांचा असे भिन्न. आपणा होनी खचितची सांगती बाळा भौस सांगती बाळा भौस गजानन. ईश्वर भक्तीचे मार्ग तीन व्रत वैकल्ये अनुष्ठान हीच अंगे कर्माची. शुद्ध भावलीनता अंगी असावी तत्वता भजनी पूजनी असता नामस्मरण हे सत्यची. योगी मुनी जे भुवरी कर्ममार्ग हे आचरी तया योगे श्रीहरी हेऊनी त्याचा राहिला. साळूबाई भक्त थोर ग्राम तिचे वैजापूर वाडे घोडे माहेर. गजानन दरबारी राहिली वेदविद्येचा जाणता गजानन ज्ञान सविता. वैदिक कोणी वेद म्हणता चुकताची सद्गुरु सांगती. आत्मा राम वेद संपन्न सवेसी अर्पिले जीवन गजानना सवे कारण एकनिष्ठ भक्त तो. स्वामी दत्तात्रय केदार दुजा नारायण जामकर दूधच ज्याचा आहार भक्त तीन जाहले. मोरगावी मारुती पंत पीक होते शेतात रक्षण पिकाचे करण्याप्रत तिमाजी नामे एक होता. रास होती खळ्यात तिमाजी झाला निद्रित. गाढवे येऊनी खात असती धान्य त्या खळ्यातील. गजाननाने केली लीला जागविले तिमाजीला. गाढवे पाहता घाबरला महाराज अदृश्य जाहले. तिमाजी सांगे मालकासी मारुती पंत न रागवला त्यासी. गजानन येत गजानन सांगती येता दर्शनासी प्रकार घडला तो कैसा. शके अठराशे सोळात महाराज आले बाळापुरात. स्वारी बैसली आनंदात बैठली समोर सुखलालच्या. मूर्ती होती दिगंबर भाविक करती नमस्कार.
आला पोलीस हवालदार, मारू लागला महाराजा. त्याचा परिणाम तो झाला, आप्त गेले स्वर्गाला, हवालदारही न राहिला. पंधरा दिवसातच स्वर्गवासी. पंढरपुरी येती गजानन, चंद्रभागेचे केले स्नान, विठ्ठलाचे दर्शन घेतले मंदिरी जाऊनी. जोडोनिया करा विनविले रुक्मिणीवरा, आता द्यावा आसरा चरणापासी पांडुरंगा. हरी पाटील त्यावेळी होते तेथे सद्गुरू जवळी, आणिकही ती मंडळी विठ्ठल दरबारी असती ते. डोळ्यातून वाहती पाणी, गजानन पाहिले सर्वांनी, आले शेगावी परतोनी, चिंतामणी वाटतसे. सोडणार गजानन संगत, जाहले हे सर्वा श्रुत, मनी सकलांच्या ती खंत, भक्त येती दर्शना. गणेश चतुर्थीचा दिवशी महाराज वदले सकलांसी, आता गणपती बोळविण्यासी यावे तुम्ही मठात. चतुर्थीचा तो दिवस आनंदात काढला खास, बाळाभाऊच्या धरले करास, आसनावरी ते बैसले. शके अठराशे बत्तीस साधारण नामसंवत्सरास, भाद्रपद शुद्ध पंचमीस, गुरुवासरी प्र प्रहर दिवसाला, प्राणरोधिता शब्द केला, जय गजानन ऐसा भला, सच्चिदानंदी लीन झाला. शेगावात संत तो. यती श्री गजानन महात्म्य एकोणीसोध्याय समाप्तम. शुभं भवतु. श्रोते हो, इथे आपल्या गजानन महात्म्यमधला एकोणीसावा अध्याय पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा मी सद्गुरुचरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. गण गण गणात बोते.